800 विद्यार्थ्यांना शालेय दप्तर वाटप. सौ सत्यभामा लक्ष्मण गाडेकर प्रतिष्ठानचे स्तुत्य उपक्रम. सौ सत्यभामा लक्ष्मण गाडेकर प्रतिष्ठान व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्या वतीने नाशिक महानगरपालिकेच्या शिक्षण विभागाच्या आठवडे बाजार येथील तीन शाळांमधील सुमारे 800 विद्यार्थ्यांना मोफत शालेय दप्तर वाटप करण्यात आले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचे आणि समाधानाचे हसू फुलले. गरीब कुटुंबातील असूनही शिक्षणाची जिद्द व चिकाटी जपणाऱ्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य मिळून दिलासा मिळाला. महानगरपालिकेच्या शाळांमध्ये शिकणारे विद्यार्थी बहुतेक गरजू आणि गरीब घरातून येतात. त्यांच्या शिक्षणासाठी सामाजिक संस्थांनी व समाजकारणाशी निगडीत कार्यकर्त्यांनी सातत्याने शैक्षणिक साहित्य पुरवून हातभार लावणे आवश्यक आहे. शिवसेनेचे 80% समाजकारण या तत्वाला आम्ही न्याय देण्याचा प्रयत्न करीत असल्याचे शिवसेनेचे विधानसभा समन्वयक व युवा नेते योगेश गाडेकर म्हणाले. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शालेय दप्तर वाटप करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कामगार नेते जयंत गाडेकर होते. यावेळी माजी नगरसेवक व उपजिल्हा प्रमुख अस्लम मणियार, माजी नगरसेवक केशव गुरुजी, सुनीता कोठुळे, गुरमीत रेखी, अमोल आल्हाट, योगेश देशमुख, योगेश भोर, स्वप्नील आवटे, सागर निखाळे, विक्रांत थोरात, चंदू महानुभाव, राजेंद्र बागडे, वैभव वाडेकर, राहुल चटवले, प्रतीक आल्हाट, दत्ता अडचट, शशिकांत चौधरी, गोविंदराव सोनवणे, बंटी सौदे, बाळासाहेब हांडोरे, गणेश बनकर यादव, महिला आघाडीच्या जिल्हाप्रमुख स्वाती पाटील, उपजिल्हाप्रमुख शोभाताई दिवे, सुवर्णा काळोखे, छायाताई नरोटे, अश्विनी माने आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी, शिवसैनिक तसेच पालकांसह शाळांचे शिक्षक व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मानवी रचना प्रजापती. मी इयत्ता तिसरी चौथी शिकते. माझ्या शाळेचे नाव मनपा शाळा क्रमांक 63, देवळाली गाव, नाशिक रोड, नाशिक. सौर सत्य भामा लक्ष्मण गाडेकर प्रतिष्ठान, श्री योगेश सत्यभामा लक्ष्मण गाडेकर यांनी आज दप्तर वाटपाचा कार्यक्रम आज होत आहे. मला खूप आनंद होत आहे. त्यांचे सर्वांचे मी मनापासून आभार मानते. धन्यवाद.
देवळाली गाव, नाशिक महानगरपालिकेच्या चारही शाळा, शाळा क्रमांक 58, 61, 62 आणि 63 या महानगरपालिकेच्या शाळेतील पहिली ते आठवी या सर्व विद्यार्थ्यांसाठी सौ सत्यभामा गाडेकर प्रतिष्ठान तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीनं या जवळजवळ 750 ते 800 विद्यार्थ्यांना आज शालेय दप्तरचं वाटप करण्यात आलेलं आहे. सांगायला खूप अभिमान होतो की जेव्हापासून आपण हे समाजकार्य करतो, माझी आई सौ सत्यभामा गाडेकर यांनीही नाशिक महानगरपालिकेच्या शाळेतून शिक्षण घेतलेलं आहे आणि ज्या वेळेस लोकप्रतिनिधी म्हणून त्या निवडून आल्या, तीच शाळा मोठ्या नावारूपाला आणली आणि आज एक मनाला फक्त एक उणीव आहे की या महानगरपालिकेच्या शाळेमध्ये शिक्षण घेणाऱ्या प्रत्येक विद्यार्थी असेल, विद्यार्थिनी असेल, हे यांनी खूप मोठं यांनी शिक्षण घ्यावं, खूप शिकावं आणि मोठं व्हावं, हेच एक मनापासूनची इच्छा आहे. त्यामुळे दरवर्षी सत्यभामा गाडेकर प्रतिष्ठानच्या वतीने असेल, श्री सप्तशृंगी कला क्रीडा व सांस्कृतिक मित्र मंडळाच्या वतीने असेल, लायन्स क्लब ऑफ देवळाली नाशिक रोडच्या वतीने असेल, अशा सामाजिक संस्थांना सोबत घेऊन आम्ही या बालगोपाळांना शिक्षणरूपी ज्ञान मिळावं म्हणून शालेय वस्तू ज्या ज्या लागतात, मग त्यात पाट्या असतील, वह्या पुस्तकं असतील, दप्तरं असतील, या सर्वांची आवश्यकता जी जी असेल ती आम्ही आमच्या वतीने करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि खास करून धन्यवाद देईल की या शाळेतील सर्व शिक्षक जे तन मन धनाने आणि समाजामध्ये देणारे हात खूप आहेत, त्यांच्यापर्यंत पोहोचून या मुलांना प्रत्येक गोष्ट कशी लवकर मिळाली पाहिजे, त्यांनी शिक्षण चांगलं चांगलं कसं घेतलं पाहिजे, यासाठी त्यांची जी तळमळ आहे त्या शिक्षकांना मी मनापासून धन्यवाद देईल. आणि त्यानंतर त्या विद्यार्थ्यांचे आई वडील, जे आई वडील आपला परिवार सांभाळून, आपल्या परिस्थितीशी दोन हात करून, आपल्या गरिबीवर मात करून या विद्यार्थ्यांना जे शिक्षण देत आहेत, त्या शिक्षण त्यांनी करावं ही जी त्यांची इच्छा असते, त्यासाठी आमच्यासारख्यांचा थोडासा हातभार लागतो. हे मनापासून आम्हाला याचा आनंद आहे. त्या पालकांचाही मी मनापासून धन्यवाद देईल. आपण असंच या विद्यार्थ्यांच्या पाठीमागे उभं राहावं व खूप सारं चांगलं शिक्षण घ्यावं आणि मोठं व्हावं, हीच सदिच्छा इच्छा. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.